नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. खड्डेमय रस्त्याच्या समस्येतून बुलढाणेकरांना सोडविणार कोण? प्रशासकीय यंत्रणा निढावली. त्रिशरण चौक ते खामगाव फाट्यापर्यंत रस्ता भोगतोय नरक यातना. सविस्तर वृत्त बुलढाणा. पावसाळा, खड्डे आणि बुलढाणेकर हे त्रिकूट प्रशासकीय यंत्रणेने तयार केलेले आहे. यातून बुलढाणेकरांना सोडवण्याची जबाबदारी कोणीच घेताना दिसत नाही. त्यामुळे त्रिशरण चौक ते खामगाव फाट्यापर्यंत खड्डेमय डांबरी रस्ता मरणयातना भोगत असून रस्त्यावरून जाणारे वाहनधारक व नागरिक बेहाल दिसत आहेत. परिणामी निर्डावलेल्या प्रशासकीय यंत्रणेविरुद्ध अनेक जण आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. तसेच टिपू सुलतान चौक ते मिर्झानगर जाणारा रस्ता मुस्लिम बोर्डाजवळून दुर्दशा जशी ते तशी दिसत आहे. शहरातील त्रिशरण चौकापासून तर खामगाव फाट्यापर्यंत जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अतिशय दुरवस्था झालेली आहे. रस्त्यात जागोजागी खड्डे पडल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागते, तर खड्ड्यामुळे अपघाताची शक्यताही निर्माण झाली आहे. रस्ता धोकादायक बनल्याने विद्यार्थी, रुग्णांचे हाल होत आहेत. गेले अनेक वर्ष पावसाळ्यात रस्त्याची दुरुस्ता होते, मात्र प्रशासनाकडून तात्पुरती मलमपट्टी केली जाते. पुन्हा मात्र परिस्थिती जैसे थे तसेच असते. खामगाव रोडवर असलेल्या एका शाळेजवळ मोठा खड्डा खो पडला असून त्यात पाणी तुंबले आहेत. येथे वारंवार अपघाताची घटना घडतात. केवळ राजकीय मंत्री आले की रस्त्याची थातूर मातूर मलमपट्टी केली जाते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जिल्हा दौऱ्यावर आले होते तेव्हा रस्त्याचे प्रचंड उल्लेख त्या ठिकाणी झाला होता. मात्र सध्या स्थिती व रस्त्याचे हाल न पाहिलेलं बरं. या रस्त्यावरून खड्ड्यात पाणी तुंबल्याने डास उत्पत्तीचे स्थान होऊन सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले आहे. त्रिशरण चौक ते वरवंड फाट्यापर्यंत रस्त्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. काही राजकारणी लोकांनी या रस्त्यासाठी आंदोलन उपोषण केले, मात्र आंदोलनाला यश आले नाही. हे आंदोलन केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी होते का, असाही प्रश्न विचारला जात आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी उपोषण केले होते, मात्र पुढे काय झाले हे कळले नाही. त्यामुळे या खड्ड्यामय रस्त्याचा ठोस उपाययोजना करण्याची मागणी जनतेकडून होत आहे. मात्र प्रशासनाकडून मागणीकडे वारंवार दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे जनता संतप्त झाली असून आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.